नमस्कार मित्रांनो, D marathi चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, kartik mahina हा हिंदू धर्मातील सर्वात पवित्र महिन्यापैकी एक मानला जातो. याच महिन्यात भगवान श्रीहरी विष्णू चार महिन्याच्या योग निद्रेतून जागे होतात आणि सर्व शुभ कार्यांना सुरुवात होते. या पवित्र महिन्यात तीन गोष्टींना फार महत्त्व आहे: दीपदान, पवित्र नदीस स्नान करणे आणि कार्तिकाचा उपवास. शास्त्रानुसार हे व्रत करणाऱ्याला हजारो यज्ञाचे फळ मिळते. म्हणून मित्रांनो, आज आपण कार्तिक महिन्याच्या व्रताची एक अतिशय सुंदर आणि बोध देणारी कथा ऐकणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. भगवंताचं नामस्मरण केलं तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग ही सुंदर कथा ऐकूया. आणि हो, कथा आवडल्यास कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः भगवती वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, कथा आहे एका गावात राहणाऱ्या एका म्हाताऱ्या आजीची. तिचं जगणं कोणीच नव्हतं, पण तिचा देवावर प्रचंड विश्वास होता. कार्तिक महिना सुरू झाला, त्या आजीनेही कार्तिक उपवास करण्याचा संकल्प केला. तिची दिनचर्या ठरलेली होती. ती रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून गंगा नदीवर स्नानासाठी जायची. अंघोळ करून परत आली की तिला तिच्या झोपडीत एका ताटात तुपात बनवलेली गरम गरम खिचडी तयार दिसायची. ती भगवंताचा प्रसाद म्हणून ती खात असे आणि दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत बसायची. आता त्या आजीच्या घराजवळ एक ईर्ष्याळू शेजारीण राहत होती. तिला वाटायचं, या म्हातारीला रोज ही सुगरम खिचडी कोण देतं? तिने हे रहस्य शोधायचे ठरवले. दुसऱ्या दिवशी आजी आंघोळीसाठी गेल्यावर काय आश्चर्य, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण खिचडीचे ताट घेऊन झोपडीत आले आणि अदृश्य झाले. त्या कपटी शेजारीने ते पाहिले. ती पटकन झोपडीत शिरली. तिने ते खिचडीचे ताट उचलले आणि घराच्या मागे झाडीत नेऊन ती सगळी खिचडी फेकून दिली आणि ताटही लपवून ठेवलं. थोड्याच वेळाने आजी परत आली. आज ताट नव्हते. तिला खूप वाईट वाटले, पण तिने देवाला दोष दिला नाही. ती दिवसभर उपाशी राहिली, पण नामस्मरण मात्र तिने सोडले नाही. मित्रांनो, आता पुढे काय झाले पहा. ज्या ठिकाणी त्या शेजारीने ती खिचडी फेकली होती, तिथे काही दिवसांनी एक सुंदर रोपटं उगवलं आणि त्याला दोन अद्भुत फुलं आली.
एके दिवशी त्याच मार्गाने राज्याचा राजा रथातून जात होता. फुलावर नजर पडताच राजाने ती दोन्ही फुलं तोडली आणि आपल्या राणीला देण्यासाठी तो राजवाड्यात परतला. राणीने फुलाचा सुगंध घेतला आणि ती खूप आनंदित झाली. पुढे काही दिवसांनी राणीला दोन जुळी मुलं झाली, दोन गोंडस राजकुमार. पण राजा राणीला एकच दुःख होतं की दोन्ही मुलं जन्मापासून बोलली नव्हती, ती मुकी होती. असे दिवस जात होते. एके दिवशी ते दोन्ही राजकुमार शिकारीसाठी जंगलामध्ये गेले. शिकार करताना त्यांना तीच म्हातारी आजी पुन्हा भेटली. आजी अजूनही त्याच प्रश्नात होती. तिने त्या राजकुमारांना पाहताच त्यांना विचारले, माझी खिचडी कोणी नेली? माझं ताट कोण नेलं? आणि काय आश्चर्य, ज्या क्षणी आजीने हा प्रश्न विचारला, ती दोन्ही राजकुमार जन्मापासून बोलले नव्हते, ते एकदम बोलले. त्यांनी अक्षरशः आजीला उत्तर दिले, आजी, तुझी खिचडी आम्ही आहोत आणि तुझं हे ताटही आम्हीच आहोत. ही घटना शिपायांनी पाहिली आणि राजाला सांगितले. राजाने लगेच आजीला दरबारात बोलवले. राजासमोर ते दोन्ही राजकुमार पहिल्यांदाच आपल्या वडिलांशी बोलले. ते म्हणाले, पिताश्री, या आजीच्या पवित्र खिचडीतून आम्ही तयार झालो आहोत. आणि मग आजीने राजाला घडलेल्या सगळ्या सगळा प्रकार सांगितला. आजी म्हणाली, राजन, ती खिचडी म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचा प्रसाद होता. त्याच प्रसादातून ती फुलं उगवली आणि त्याच फुलांपासून या तुमच्या मुलांचा जन्म झाला आहे. हे ऐकून राजाचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि मुलं भगवंताचा प्रसाद आहे हे ऐकून त्याला धन्य वाटले. राजाने त्या आजीला सन्मानाने राजवाड्यात सुंदर घर बांधून दिलं. ती आजी त्या राजकुमाराच्या बरोबर सुखाने राहू लागली. तर मित्रांनो, पाहिलातच, अशा प्रकारे या कार्तिक व्रताचा महिमा फार मोठा आहे. भगवान विष्णू आपल्या भक्ताला नेहमीच फळ देतात. त्यामुळे या पवित्र कार्तिक महिन्यामध्ये भगवंताचं नामस्मरण नक्की करा, व्रत करा, मग पहा भगवान विष्णूचा चमत्कार. तर मित्रांनो, ही सुंदर कथा जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं आम्हाला जरूर कळवा. अशा सुंदर कथा ऐकण्यासाठी D marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.